ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवपुत्र संघटनेच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज सप्ताह. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त संघटनेच्या वतीनं सप्ताह राज्याभिषेक दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
घोगाव येथे असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार घालून व तसेच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना नमन करून महाप्रसाद वाटप करण्यात आला. सदरचा उपक्रम डॉक्टर प्रियदर्शनी अनिल पोसुगडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. तसेच वीर हनुमान मंदिर व लक्ष्मी मंदिर येथे रवींद्र ब्रह्माळकर, विश्वस्त डेक्कन एज्युकेशन सोसायटी सांगली व नाम जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.